अयोध्यावरून आलेल्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे निमंत्रण आणि पूजित अक्षदांचे नागपुरात वाटप सुरू. अयोध्येत येत्या 22 जानेवारीला भव्य प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्रभू श्रीराम अयोध्येत विराजमान होणार असून देशभरातील अनेक दिग्गजांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. मात्र या शुभप्रसंगी संपूर्ण हिंदू समाज अयोध्येत जाऊ शकत नसल्याने माझं मंदिर, माझं गाव, माझी अयोध्या म्हणून आपण 22 तारखेला भजन कीर्तनाचे आयोजन करत असल्याचे आवाहन विश्व हिंदू परिषदेने केले आहे. तसेच जे लोक अयोध्येला जाणार नाही त्यांनी आपल्या घराजवळील राम मंदिराजवळ 22 जानेवारीला आरती करण्यासाठी उपस्थित राहावे. यासाठी अयोध्येवरून आणलेल्या पूजित अक्षदांचे वाटप आजपासून नागपुरात करण्यात येत आहे.
अयोध्येमध्ये रामलला 22 जानेवारीला विराजमान होणार आहे. तर 22 तारखेला पूर्ण हिंदू समाज तिथे जाऊ शकत नाही, म्हणून विश्व हिंदू परिषदेने आवाहन केलं आहे की माझं मंदिर, माझं गाव, माझी अयोध्या, म्हणून आपण 22 तारखेला विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून पूर्ण देशभरात मंदिरात भजन कीर्तनाचं आयोजन करतो आहे. आणि जी अयोध्येला आरती होणार आहे तर मंदिरातच आपापल्या मंदिरात त्या आरतीला समोर उभे राहणार आहोत आणि सर्व समाजाला अयोध्येमधनं जे पूजित अक्षत आली आहे ती अक्षत घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रात 1 करोड कुटुंबापर्यंत जाणार आहोत आणि विदर्भात 25 लाख कुटुंबापर्यंत अक्षत घेऊन जाणार आहोत आणि नागपुरात 5 लाख कुटुंबापर्यंत अक्षत घेऊन जाणार आहोत. अक्षतेचं निमंत्रण देऊन 10 ते 12 यावेळेस आपल्या घराजवळ मंदिरात जिथे आयोजन असेल तिथे सर्वांनी एकत्र येऊन भजन कीर्तन करून जी अयोध्येला 12 वाजता नंतर आरती होणार आहे, सामूहिक आरतीचं आयोजन आपल्याच मंदिरात करायचं आहे. आणि आजचं जे आयोजन आहे सेवावस्तीत आमचे पूजनीय नंदकिशोरजी पांडे महाराज इथे येणार आहे, तर सेवावस्तीतल्या प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही हे निमंत्रण देणार आहोत. अक्षदीसोबत सुंदरसं एक राम मंदिराचं चित्र आणि मंदिराच्या माहितीचं असलेलं पत्रक आम्ही प्रत्येक घरी पोहोचवणार.